Barbecue झालेला आहे चिकन, बघा किती मस्त रोस्ट झालेले आहेत ना.
हम्म.
हा काय सुगंध आलाय,
चटणी.
शिजलाय बघा किती सुंदर.
हम्म.
हम्म वा, ड्रमस्टिक खूप टेस्टी लागते ना जानू.
छान झालंय. बघा किती सुंदर असा ड्रमस्टिक झालेला आहे. खाऊया. हम्म. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जवळजवळ एक दीड तास झालाय आम्ही लोकेशनसाठी फिरतोय.
आपण घरातून निघालोय साडेबारा वाजता.
हा.
सानू स्कूलशी आली, तिला पाच मिनिटात रेडी निघून आलो आणि तेव्हापासून आम्ही लोकेशन शोधतोय, झाले अडीच.
हम्म.
विचार करा किती दोन तास झाले.
आता आता इकडचे ना दोन तीन लोकेशन आहेत, पण काय झालं माहिती का, आज ना भरपूर पब्लिक आहे सगळीकडं.
बापरे, पब्लिक आहे हो, सगळीकडे आंघोळ करायला आलेत लोक, तर कसं ते अनकम्फर्टेबल वाटतं आपल्याला. आपण कुकिंग करणार, थोडं नेचरमध्ये बसून एन्जॉय करणार, तर लोकांचं चाव चावमुळे ते एन्जॉय करतात, ते पण आपण पण एन्जॉय करायला, पण आम्हाला कसं शांतता आवडते.
बरोबर. हा.
तर
तर आता आम्ही ना हे चिरनेर साईडला आलोत. बघा तुम्हाला एरिया एकदा दाखवते. बघा अशी एरिया आहे. हे बघा इथे रिक्षा लावली आपली आणि एरिया बघा अशी एरिया आहे इकडे पूर्ण तुम्ही बघा.
आणि ये ना ये
पूर्ण ग्रीनरी.
काय सांग म्हणजे?
कॅटरपिलर बनल्यानंतर I think हा ये किडा कॅटरपिलर बनल्यानंतर
हा कॅटरपिलर वाला किडा
अच्छा ओके. हा हे बघा.
मग त्याच्यानंतर तो फुलपाखरू बनेल.
अच्छा, त्याच्यानंतर फुलपाखरू बनणार का? हा वाला किल्ला. तो जो डोंगर दिसतोय ना तुम्हाला, हा चिरनेरचा डोंगर आहे. आणि बघा इकडे कर्नाला किल्ला, हे बघा हा कर्नाला किल्ला, सेम शिवलिंग अशी वाटते.
असं वाटतं की सेम शिवलिंग दिसते ना. हो ना,
आणि या साईडला ना रानसई डॅम आहे. तर आता चला आपण कुकिंग करूया ना.
तिथे ना.
मला वाटते
हो कुकिंग करूया, कारण ऊन पण आज जास्त आहे. आम्ही जसं प्लॅन केलेला विचार तसं काहीच नाही आहे, ऊन खूप कडक आहे, तरी आपण करूया, कारण आपण इतके दिवसानंतर बाहेर निघालोय.
हो.
तर आम्ही दोघांनी ठरवलं की व्हिडिओ शूट केल्याशिवाय जायचं नाही आणि एन्जॉय करायचं आलोय तर.
हम्म. हो.
आणि अरे मला तर वाटते हे वॉटरमेलनचं झाड आहे, कारण की स्प्रिंग.
इथे वॉटरमेलन काय काहीच नाही भेटणार तुला.
असं ना तुम्ही आम्हाला काकडी सारखं दिलेलं खायला, मला पण दिसलं ते असं बघा.
हा तो छोटा, ते नंतर दाखवू जर भेटला तर.
हा असं गोल गोल मस्त लागते, टेस्टी.
आणि आणखीन हा आता तुम्ही हा ब्लॉग ना तुम्ही जवळजवळ तीन ते चार दिवसानंतर तुम्हाला बघायला भेटत असेल. तर आता एवढं लेट का? ॲक्च्युअली कसं झालं माहिती आहे का, आपण ना आता रिसॉर्टला गेलो होतो, तर तिकडे तीन दिवस आमचे असेच गेले.
आणि तीन दिवसामध्ये एवढ्या मसाल्याच्या ऑर्डर आल्या, भरपूर साऱ्या ऑर्डर आल्या. आणि त्याच्यामध्ये आपलं कोलंबी पापडच्या पण ऑर्डर भरपूर आल्या होत्या.
कोळंबी पापड पण भरपूर होते.
तर ते पॅकिंग करणं, मग ते कुरिअर करणं, ते दोन ते तीन दिवस, म्हणजे आज फायनल ते पूर्ण झालेलं आहे.
हो, आणि आज चांगलं कसं आपण स्कूलमध्ये जाऊन आली, मस्त पूर्ण टाइम आपल्याकडे आहे म्हणून आज आम्ही स्वतःसाठी का टाइम काढलाय.
हो, तर भरपूर आम्ही बिझी होतो मसाला पॅकिंगमध्ये, कोलंबी पापडमध्ये. फायनली ज्याने ज्याने आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले होते, कोलंबी पापड ऑर्डर केले होते, ते सर्वांचे आज आम्ही क्लिअर केलेलं आहे.
हो हो
आणि तुम्ही एक नोटीस करत असणार, आजकाल आपण ना ब्लॉगमध्ये दाखवत नाही आम्हाला किती ऑर्डर आल्या आहेत, आम्ही किती याच्यामध्ये पॅकिंगमध्ये बिझी आहोत. ॲक्च्युअली का माहिती आहे का, त्याला पण एक रिझन आहे. आम्ही खूप वेळा नोटीस केलं, असं दाखवलं ना का जलणाऱ्यांची नजर लागते.
ना खूप नजर लागते. आणि असं नाही आता खूप लोक बोलतील नजर बिजर काय नाही, आम्ही फील केलाय ते प्रत्येकाला नाही तसं फील होत, पण आम्ही फील केला.
आणि आप-
आणि आपले जे जवळपासचे आहेत यूट्यूब फॅमिली आहे त्यांनी आम्हाला कॉल करून पण सांगितलं की जास्त तुम्ही शेअर करू नका आपलं प्रायव्हेट जे गोष्टी आहेत थोडंसं प्रायव्हेट ठेवा, असं म्हणजे एकदम सोशल करू नका.
हा हा तर त्याच्यामुळे आम्ही आता जास्त हाईट ठेवतोय, म्हणजे जास्त आता हे आमच्या आम्ही किती काम करतोय, आम्ही काय करतोय हे जास्त आम्ही दाखवत नाही. तर ते खरी गोष्ट आहे का ते लागते.
हां बरोबर.
तर आता चला, आता आपण चांगल्या लोकेशनवरती आलोय. खूप शोधल्यानंतर असं आपल्याला लोकेशन भेटलेलं आहे. तर या लोकेशनमध्ये आपण बार्बिक्यू करूया, कारण आता मध्ये आम्ही रिसॉर्टला गेलो होतो तर कसं सा- स्नेहाचा उपवास होता आणि त्याच्यामध्ये आम्हाला बार्बिक्यू पण खायचा होता.
हो खायचं बरोबर, बाहेरचं आम्हाला एन्जॉय करायचं अलिबागला जाऊन आम्ही ते बोलत ना सी फूड वगैरे, पण आम्ही काहीच एन्जॉय करता नाही आला या टायमिंगला ना.
बार्बिक्यू आम्हाला हां, तर आम्ही विचार केला की चला आता बाहेर जाऊन काहीतरी बार्बिक्यू बनवूया आणि खाऊया.
हो हां
तर चला आता कुकिंगला आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण ना ही जी आपण आणले याच्यामध्ये कोळसा टाकून पेटवूया. तर कोळसा पेटवायलाच भरपूर टाइम लागतोय. जर तुम्हाला आता ही हवी असेल ना कुकिंग वगैरे करण्यासाठी तर आपण स्क्रीनवरती देऊया.
स्क्रीनवरती देऊया ना आपण.
साईडला कुठेतरी शॉपिंगचा हे असते बघा, त्याच्यावरती तुम्हाला देतो.
हम्म
हा कोळसा आहे, तर इथे आता कोळसा पेटते. कोळसा पेटेपर्यंत आपण आता आपण मस्तपैकी चिकनला मॅरिनेशन करायला घेऊया.
रेडी.
सानू काय दाखवते? टिट्टा. सानूने टिट्टा पकडले बघा.
टिड्डा.
एक मिनिट, नागतोड्या मराठीमध्ये बोलतात. वा किती भारी आहे, छान आहे.
क्यूट आहे.
हम्म चला हे बघा, इथे आता आपण कुकिंग करणार, म्हणजे मॅरिनेशन चिकनला करून घेऊया. काय काय घेतलं ते तुम्हाला एकदा दाखवतो. तर चिकन ना मस्तपैकी आम्ही घरूनच वॉश करून आणलेलं आहे.
तर याच्यात तुम्हाला लेग पीस जास्त दिसत असतील ना, ड्रमस्टिक.
हा विंग ड्रमस्टिक ना, ड्रमस्टिक सहा आहेत आणि चिकन आहे.
हां ड्रमस्टिक
चिकन घरून आम्ही वॉश करून आणलेलं आहे, तरी पण स्नेहा एकदा वॉश करून घेते, कारण कसं गरमी पिशवीमध्ये थोडा हे झाला ना तो.
वॉश करते. हां थोडंसं कसं आज ऊन पण आहे ना, तर त्याच्यामुळे थोडंसं ते बोलतात ना पाणी सुटलेलं आहे, क्लीन करूया मस्त.
हां, आणि बघा स्नेहाच्या जवळ तुम्हाला टाकल्याची भाजी दिसते.
अरे वा छोटे
<laughs> ही पावसाळ्यामध्येच मिळते, पण ही नाही आता खाणार. जी मोठी मोठी पानं असतात ना ती आणते विकायला.
आपण बघितली ना इथे येताना, मस्त झालं आता क्लीन.
हा, ही पण भाजी आहे. ही बघा, ही ही आहे ना, ही टाकल्याची भाजी आहे. आणखीन ही बघा, ही पण भाजी आहे.
मस्तपैकी वॉश करून घेतलेलं आहे चिकनला स्नेहानी.
मागेच पाणी टाकलेलं आहे मी ना.
हम्म.
तर आपण चॉपिंग बोर्ड पण आणलाय, पण काय माहित मला इच्छा झाली की इथे कट करावं. किती भारी वाटते बघा ना, क्यूट.
हां, तर स्नेहा ना आता चिकनला मस्तपैकी मॅरिनेशन करण्यासाठी मसाले टाकते. सर्वात पहिले अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे आणि सानू इकडे खेळते.
अरे मस्त हवा येते ना, एकदम सुटसुटीत भारी वाटते.
छान हवा आहे ना, एकदम फ्रेश ऑक्सिजन.
बघू बघू आज मला जंगलमध्ये कुठले कुठले वेगळे वाले किडे मिळले बघेला.
हां, तर हे बघा अर्धा लिंबूचा रस घ्यायचा आहे ना.
हो,
आणि मग त्यानंतर आलं लसूणची पेस्ट
सर्व टाकूया मस्त.
जेवढे आणलेले तेवढे टाकले बघा.
हो,
आणि मग त्यानंतर हळद, त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. त्या आणि मग त्यानंतर तंदुरी मसाला टाकलेला आहे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, आणि मग त्यानंतर दही,
तीन ते चार चम्मच टाकलेले आपण.
आणि मग त्यानंतर कसुरी मेथी टाकलेली आहे क्रश करून, आणि मग त्यानंतर तेल टाकलेलं आहे. आणि एकदम चांगल्या प्रकारे आता सर्व चिकनला आपण ना मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. तर हे बघा एकदम चांगल्या प्रकारे स्नेहाने चिकनला मसाल्यांमध्ये मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मॅरिनेशनसाठी किती टाईम ठेवायचा आहे आपल्याला?
अर्धा तास ठेवूया, आपल्याकडे जास्त टाइम नाही आहे, लेट होईल मग.
हां हां, अर्धा तास ना, अर्धा तास ठेवणार आहोत आपण.
हां.
आणखीन हां, आम्हाला तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे. तर कसं आहे माहिती आहे का, आता आपला मसाल्यांचा तर बिझनेस आहेच, कोलंबी पापडचा सुद्धा बिझनेस आहे.
हो.
आता कसं सण येणार आहेत आणि आता आपण कसं एकदा स्टॉकमध्ये मसाला आणि कोलंबी पापड बनवलेले आहेत, ते काही दिवसामध्ये आता संपणार.
हो. हो.
मग त्यानंतर जो काही मसाला आहे ना आणि कोलंबी पापड आहेत ना, तर ते तीन ते चार महिने बनणार नाही नवीन मसाला.
लोक असं असतात, हां, तर खूप लोक असे असतात की आपल्याला मेसेज करून फ्रेश आहे का मसाला, तर आता तर स्टॉकवालाच मिळणार आहे तुम्हाला तीन महिनेपर्यंत आणि त्यानंतर मग आपण परत स्टार्ट करणार.
हा
आणि आम्ही असा विचार केला बघा, जेव्हा पण मी साडी वगैरे काय लावते ना, नेसते, सॉरी, जेव्हा पण मी साडी नेसते तेव्हा खूप सारे कमेंट्स बघायला मिळतात की वहिनी तुम्ही कुठून साडी घेतली, आम्हाला लिंक द्या.
हा
तर खूप वेळा असं असतं की आपण ऑफलाईन घेतलेली असते साडी.
हा हम्म हम्म
तर मी असा विचार केला आम्ही दोघांनी मिळून की आपण सुंदर सुंदर साड्या जर घेऊन आल्या आणि आपले ताई लोक आहेत त्यांना जर आपल्याकडून पाहिजे असेल तर घेऊ शकतात.
हा आणि तुम्ही खूप जण असं पण बघितलं असेल बघा, जेव्हा पण स्नेहा ना जी साडी वेअर करते ना, हे बघा जेव्हा आम्ही साड्यांचे व्हिडिओ बनवायला जातो तेव्हा तिथनं तर आम्ही घेतोच बरोबर, घेतो आणि ते आपण आम्ही व्हिडिओमध्ये जेव्हा स्नेहा नेसते तेव्हा दाखवते, बरोबर, तेव्हा तुम्हाला बघायला भेटते.
हम्म. दाखवतो. हो.
पण काही इतर अशा असतात ऑफलाईन असतात की आता तुम्हाला त्या मार्केटमध्ये पण नाही भेटत. आता मध्ये तीन चार तू साड्या अशाच व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये वेअर केलेल्या की ऑफलाईन होत्या आणि कधी कधी ऑनलाईन असले तर आम्ही लिंक पण देतो.
हो, ते ऑफलाईन होते.
तर आता आम्ही असं विचार करतोय, बोल स्नेहा.
हो. तर मी असं आम्ही दोघांनी असा विचार केलाय की आता कसं सण स्टार्ट होतील, गणपती स्टार्ट होणार, श्रावण तर आता आलेलाच आहे समजा, तर गणपती, श्रावण, नवरात्र, मग कंटिन्यू मग सण आहेत.
श्रावण स्टार्ट होणार आहे. हा.
तर आम्ही असा विचार करतोय की जे साडी मी स्वतः वेअर करणार आहे तेच तुमच्यासाठी जर आपण स्पेशली आणले तर तुम्हाला आवडतील का?
हम्म.
कारण खूप कमेंट्स असतात, मग आपण पण असं रिजनेबल प्राइसमध्ये मस्त साड्या आणूया, छान छान चांगलेवाले पण आणूया जे हेवी साड्या असतात.
हा.
आम्ही असं प्लॅन करतोय की स्टार्ट करूया.
जेवढे पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला सपोर्ट करतात, आपली यूट्यूब फॅमिली, जेवढे पण ताई आई जेवढे पण जे कोणी आता ही व्हिडिओ बघते तर प्लीज आम्हाला कमेंट करून सजेशन द्या. आपण पण साड्यांचा म्हणजे हे दोन ते तीन महिने, बरोबर ना, हा नवीन आपण स्टार्टअप करायचा की नाही, हा
हां हां फक्त सणासाठीच, नंतर काय आपल्या मसाले आणि कोळंबी पापडी एवढे असतात की वेळच नसते आपल्यासाठी. पण आम्हाला एवढा काही वेळ नसते की आम्ही ते करूया. पण साड्यांचा आता तीन महिने आपण करू शकतो. तर आम्ही असा विचार करतो की आम्ही जर स्टार्ट करतो तुम्हाला काहीतरी क्वालिटी वाईज असं चांगली साडी सिलेक्ट करून आणूया, जे मी वेअर केल्यानंतर तुम्हाला आवडते, तुम्ही वेअर केल्यानंतर ते तुम्हाला पण आवडली पाहिजे, असं काहीतरी बघणार आहोत आम्ही.
हा तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, सजेस्ट करा.
तर सजेस्ट करा की हां बाबा तुम्ही करा, आम्ही खरंच घेणार तुमच्याकडून, आम्हाला आवडेल घ्यायला.
हा
तर असं काय असेल तर तुम्ही कमेंट करा, मग आम्ही विचार करणार मग.
हम्म. आणि आम्ही तुमच्यासोबत का शेअर करतो, कारण आम्ही काहीतरी नवीन स्टार्ट करतोय. तर कसं बघा, कोलंबी पापडचं पण तुम्हीच सांगितला, मसाल्याचं पण तुम्हीच सांगितला, तर साड्यांचं पण आम्हाला असं वाटतं का तुम्हीच सजेशन द्या आणि तुम्हीच आम्हाला सांगा, तेव्हा आम्ही स्टार्ट करू, बरोबर ना?
हो, तुम्ही सा- सांगितलं मसाल्यांचा पण. हो हो, जर खूप सारे कमेंट्स आले करा तर आम्ही नक्कीच आणणार. आणि श्रावण स्टार्ट व्हायच्या अगोदर मग आपण तुम तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार की आपण साड्या आणल्या आहेत, कसे साड्या आहेत, मग ते सर्व होईल ना मग.
हा बरोबर. हा तर
तर आपण आपलं चिकन आता मॅरिनेट करायला ठेवूया. आता दहा मिनिटं झालेले आहेत, अजून वीस मिनिटं थांबूया आणि मग आपण करायला घेऊया बार्बेक्यू.
ओके. हे बघा इथे मस्तपैकी आता आम्ही ऑरेंज आणलेत, चिकन मॅरिनेशन होईपर्यंत खाऊन घेतो.
दे सुरी नको, एक ज्यूस पडते ते सर्व.
सानू तू नको कट करू.
धार आहे सुरीला बाबा, दे इथे काढून देते बघ, ज्यूस पडते सर्व मग खाली.
बघा कोलसा पण मस्तपैकी पेटलेला आहे, चिकन पण मस्तपैकी मॅरिनेशन झालंय, जाली पण लावली बघा.
Drumstick टाकलेले आहेत आणि आता स्नेहा टिक्का ठेवते.
लेग पीस बोला तुम्ही. चल सानू आहे ती.
नाही सर, स्नेहा सॉरी सानू. तिची हिच्या हातानं कधी दिलंस तुम्ही?
कधी तिने घेतला माझ्याकडून.
मी इकडं याच्यामध्ये स्क्रीनमध्ये बघून बोलवतो. फायनली आपण जेवढा चिकन आणलेला तो सर्व आपण ठेवलेला आहे बघा. आता किती टायमानंतर पलटी करायचं?
आता पंधरा पंधरा मिनिटानंतर होईल.
पलटी पलटी करत राहायचं.
हो.
तर आम्ही घाई घाईमध्ये चिमटा पण नाही आणला, तर आता याच्यानेच पलटी करतो. बघा असा कलर आलाय छान सुंदर असा.
हम्म.
थोडा थोडा स्नेहा आता बटर लावते. मस्तपैकी इथे चिकन बार्बेक्यू बनतोय. आणि आता आम्ही
कोळंबी पापड खाणार.
तर हे बघा, असे पण तुम्ही ना कोलंबी पापड घरून,
पॅक करून कुठेही ट्रॅव्हल करताय तुम्ही, कुठेही असं बाहेर पिकनिकला जाताय तर असं घेऊन जाऊ शकता. तर एक दिवस नाही तर कमीत कमी दहा ते पंधरा दिवस असं सील पॅक बॅगमध्ये तुम्ही ठेवताय तर एकदम फ्रेश राहणार, अजिबात खराब नाही लागणार नाही आणि एकदम टेस्टी लागणार.
हा
बघा आपण आता ओपन करूया. बघा इतका.
तर आम्ही हे घरून पॅकिंग करून आणलेले आहेत.
हा तर आता माझ्या हातातून तुटले, तुकडे झाले दोन तीन.
हे बघा
चल खा. वा
मस्त ना. आणि आणि हे एवढे टेस्टी आहेत ना का तुम्ही एकदा खाणार ना तर परत परत हे करणार ना.
हम्म, खरंच हात थांबणार नाही तुमचा, मन भरेल पण हात सारखा खायला खाण्यासाठी हे करेल ना, खायचंय म्हणून.
हे बघा. हम्म हम्म. तर ज्याला कोणालाही आमच्याकडनं कोलंबी पापड हवे असतील तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून सुद्धा आमचे कोलंबी पापड ऑर्डर करू शकताय.
हम्म.
ॲक्च्युली याला ना कोलंबी क्रॅकर्स बोलतात.
हम्म.
खूप जणांना समजत नाही म्हणून आम्ही कोलंबी पापड कोलंबी पापड म्हणायला लागलो.
हो, एक प्रकारे आपल्या मराठीमध्ये तर पापडच झाले ना, फ्राय करून खायचे.
हम्म पण खूप टेस्टी लागतात.
हम्म.
नसणार कधी खाले ना तर नक्की आमच्याकडनं ऑर्डर करा ना.
काहीतरी नवीन असणार तुमच्यासाठी.
हा सानू बघ कशी वाटते. इथे चिकन बार्बिक्यू होतं होतं हे बघा, इथे कोलंबी पापडचा अख्खा पॅकेट संपला.
<laughs> अजून असं वाटतं अजून पाहिजे होते.
पटापट सर्व खाले ना, टेस्टी लागतात एकदम भारी.
हो, भूक लागली ना.
आणि इथे मस्तपैकी चिकन बार्बिक्यू रेडी होतोय.
तर फायनली आता आपला मस्त बार्बेक्यू झालेला आहे चिकन. बघा किती मस्त रोस्ट झालेले आहेत ना. तर आज आपण ना काही हे काय आणलं नाही घरातून, काय बोलतात चिमटा वगैरे, तर आपण डायरेक्टली खायला.
हम्म चिमटा वगैरे, हा किती सुंदर.
वाव किती भारी निघलाय बघा.
हम्म हे बघा, आह, हे वा <laughs> एकच नंबर.
हो वा किती सुंदर दिसतात आहे.
हा.
इसे कहते खाना, असली खाना.
बघा किती सुंदर झालेला आपला बार्बेक्यू.
हम्म.
तुम्हाला कुठेही मिळणार नाही असं रेस्टॉरंटमध्ये, मी खरंच तुम्हाला लिहून देऊ शकते. जे सुगंध आहे आणि जे परफेक्ट शिजलेलं आहे. आता तर आम्ही टेस्ट करून तुम्हाला सांगणार कसं झालंय.
आणि हे कसं मेन म्हणजे आपल्या हातचं आहेत, आपण काय मसाले कलर नाही, काय नाही, काहीच नाही.
याचबरोबर हो आपले मसाले आहेत, काहीच नाही हो, एकदम हेल्दी आपण बनवलेलं आहे. आणि मी घरातून आज चटणी पण आणली आहे, मस्त चटणीमध्ये डिप करूया आणि एन्जॉय करूया.
इथे बसलो काय आणि शेरखान पण आला बघा.
अ, वा कसला भारी दिसतोय बघा पतलूचा.
शेरखान <laughs> आजा, तेरी दावत है आज स्नेहा के हाथ से.
हा काय सुगंध आलाय,
सानू कसं झालंय? भारी
मस्त.
छान.
हम्म, चट
ड्रमस्टिक बघ ना.
शिजलाय बघा किती सुंदर.
हम्म. आता थोडी सावली आली होती, पटकन गरम झाला, ऊन आलं ना,
ऊन आला हो. हम्म, वा ड्रमस्टिक खूप टेस्टी लागते ना जानू.
छान झालंय. ऊन पण ना करेक्ट टायमिंग वरती आला.
हम्म,
हा बघा किती सुंदर असा ड्रमस्टिक झालेला आहे. खाऊया. हम्म.
मस्त ना एकदम.
अप्रतिम, एकदम परफेक्ट झालाय.
हम्म, शिजला एकदम परफेक्ट, मसाले एकदम परफेक्ट, मीठ एकदम परफेक्ट, चटणी सोबत एकदम टेस्ट लागते ना.
हम्म. अप्रतिम. या Chicken barbeque खायला. हम्म. ज्युसी पण झालंय ना, बटर टाकलं त्याच्यामुळे आणखीन भारी लागतं.
हम्म, टेस्ट लागते.
आपण ना बोनलेस वाले पण पीस आणले होते, बोनलेस वाला पण एवढा भारी झालाय ना, हे बघा एकदम इझिली तुटते ना. आम्ही ना पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवली आहे, नक्की ट्राय करा. सानू कसं आला, आवडलं का? नेचरमध्ये खाऊ खाते तू आता, कसं वाटतं तुला?
कसं वाटतंय?
भारी.
भारी वाटते एकदम.
अप्रतिम, अल्टिमेट. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी स्नेहाने बार्बिक्यू बनवलाय, तो आम्ही आता खाऊन घेतो. खाऊन झाल्यावरती घरी जाणार.
हो.
आणि आजचा हा तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तीन दिवस खूप बिझी होतो मसाला पॅकिंगमध्ये, कोलंबी पापडमध्ये, आणि एक आम्हाला सजेशन हवं आहे. काय सजेशन हवं आहे ते तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर नक्की आम्हाला सजेशन द्या. आणि आजचा हा व्हिडिओ पूर्ण कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.
तर हे बघा, हे आपल्याला दिसतात असं कलिंगड सारखे, कलिंगडच दिसतात ना.
हा, कलिंगड सारखंच बघा.
आणि जेव्हा आपण यांना खातो ना, सेम काकडी आतमध्ये, जी काकडी बघा भरपूर झालेली असते, ते मोठे मोठे बिया असतात, सेम तसा टेस्ट लागते ना, सेम.
तर जर तुम्ही लहानपणी खाले असणार ना तर नक्की सांगा. आम्ही जेवढा पण तिथे कचरा केला होता ना नेचरमध्ये, इथे डम्पिंग यार्ड आहे, सर्व मिळून इथेच कचरा टाकतात, तर तिथे आपण टाकतोय बघा.
काय बोलू,
तर हे बघा, तर हे बघा तुम्ही असे पण म्हणजे घरून कोलंबी फ्राय आपण म-, कोलंबी फ्राय बोलते, तर हे बघा असे पण तुम्ही ना कोलंबी पापड घ-
बोला तुम्हीच. असं वाटतं की आपण ऑलरेडी इतके बिझी असतो, आपल्या बिझी शेड्यूल मध्ये ते ऍड करणं म्हणजे <laughs> हे काय झालं?
हम्म. आ! पडला, ट्रायपोड वरती लावला, पडला.
<laughs>